नमस्कार मंडळी, पारू मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. तर मंडळी, पारू मालिकेत आपल्याला पारू आणि आदित्यची लव्ह स्टोरी पाहायला मिळणार आहे. दोघेही एकमेकांच्या प्रेमात आहे, पण पारू मात्र आदित्यवरील प्रेम कबूल करायला तयार नाहीये. तर आदित्य हा मात्र त्याची प्रेमाची जाणीव करून देताना तो दिसत आहे. पारू मालिकेचं हे कथानक संपणार आहे, म्हणजेच मालिकेत एक नवं कथानक आपल्याला पाहायला मिळणार आहे. झी मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की पारू आणि आदित्य हे दोघेही एकमेकांवर असलेल्या प्रेमाची कबुली देणार आहे. हा प्रोमो शेअर करत झी मराठीने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की सुरू होतोय पारू आणि आदित्यच्या प्रेमाचा प्रवास. म्हणजेच इथून पुढे त्यांनी प्रेमाची कबुली दिल्यानंतर त्यांचा लग्न सोहळा आपल्याला पाहायला मिळू शकतो. मालिकेच्या कथानकात मोठा बदल होताना आपल्याला दिसणार आहे. पारू मालिकेचं कथानक बदलणार आहे, याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.